नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र कोल्हापूर sahil. या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आजचं एक मोठं भव्य दिव्य बैलगाडी सोहळा आयोजित होत आहे. माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवा भाऊ केसरी बैलगाडी शर्यत, ठिकाण असणारे नागोळीपट्टा, दिनांक 27/7/2025, वार सोमवार, सकाळी 9 वाजता मैदान असणार आहे. जनरल अ गट, जनरल ब गट आणि दुसरा चौसा, दुसरा सॉरी दुसरा दुसरा आणि आदत. प्रथम क्रमांक 5,55,555, द्वितीय क्रमांक 3,05,555 आणि तृतीय क्रमांक 2,05,555. जनरल ब गट प्रथम क्रमांक 1,05,555, द्वितीय क्रमांक 70,555 आणि तृतीय क्रमांक 50,555. दुसरा गट असणार आहे मित्रांनो. प्रथम क्रमांक 25,555, द्वितीय क्रमांक 15,555, तृतीय क्रमांक 10,555. आदत प्रथम क्रमांक असणार आहे 15,555, द्वितीय क्रमांक असणार आहे 10,555, तृतीय क्रमांक असणार आहे 7,555. संपर्क मित्रांनो म्हणजे ह्या मैदानाची म्हणजे आपल्या गाडी नोंद करण्यासाठी संपर्क असणार आहे राकेश दादा कोळेकर यांचा मित्रांनो नंबर असणार आहे आपल्यासाठी सांगतो तुम्हाला 73 87 25 14 आणि 34. नियमवाटी असणार आहे मित्रांनो. 27 तारखेपर्यंत गाडी नोंद केली जातील, पट्ट्यावर गाडी नोंद केली जाणार नाही मित्रांनो. ड्रायव्हरच्या कमरेला बॅटरी जर आदळली तर गाडी सोडू दिली जाणार नाही. मैदान हे करेक्ट म्हणजे करेक्टच होणार. श्रावण सोमवार असल्यामुळे पहिली पूजा असणार आहे आणि पूजा करून गाड्या सोडण्यात येतील आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील. शासनाच्या नियमानुसार बैलाचे फोटो व लंपी सर्टिफिकेट व मालकाचे व ड्रायव्हरचे आधार कार्ड लागणार. मित्रांनो, ही एक मोठी अट घातली आहे आपल्याला. लंपी जे आपले बैल आहेत आता मागं लंपी आलता ते सर्टिफिकेट लागणार आहे आणि बैलाचा एक फोटो लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मालक, ड्रायव्हरचं आणि मालकाचं हे आधार कार्ड लागणार आहे आपल्याला. असे मोठं बैलगाडी शर्यत आयोजित होत आहे श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त. हे मोठं 5 लाखाचं बक्षीस म्हणजे 5,55,555 मोठं बक्षीस आहे. त्यासाठी सर्व बैलगाडी, मोठमोठे बैलगाडी, हेलिकॉप्टर बैजा, हिंदी केसरी हरण्या, बुलेट छब्या, सांगोला राजा, दानवाड कळस, सलगर असे मोठमोठे सराटी चिमण्या या बैलांनी या शर्यतीमध्ये भाग घ्यावा.